प्रश्न पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासना जलम कोणता गावले व्हयना होता? ए महाड, बी महू, सी कोरेगाव, डी नागपूर. या प्रश्नानं उत्तर शे बी महू. प्रश्न दुसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासना वडीलनं नाव काय होतं? ए श्यामजी, बी लखुजी, सी मालोजी, डी रामजी. या प्रश्नानं उत्तर शे डी रामजी. प्रश्न तिसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासना मायनं नाव काय होतं? ए जनाई, बी भीमाबाई, सी राधाबाई, डी सईबाई. या प्रश्न उत्तर से बी भीमाबाई. प्रश्न चौथा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासना जलम कोणता राज्यमा व्हयना होता? ए महाराष्ट्र, बी राजस्थान, सी मध्य प्रदेश, डी गुजरात. या प्रश्न उत्तर से सी मध्य प्रदेश. प्रश्न पाचवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता पेपर सुरू करा होता? ए मूकनायक, बी जननायक, सी केशरी, डी मराठा. या प्रश्न उत्तर से ए मूकनायक. प्रश्न सहावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जयंती कोणता दिन साजरी करतस? ए एकोणीस फेब्रुवारी, बी दोन ऑक्टोबर, सी अकरा एप्रिल, डी चौदा एप्रिल. या प्रश्न उत्तर से डी चौदा एप्रिल. प्रश्न सातवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं प्राथमिक शिक्षण कुठे घेल होतं? ए महू, बी महाड, सी दापोली, डी नागपूर.
या प्रश्न उत्तर से सी दापोली. प्रश्न आठवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासले कसाना जनक बोलतस? ए भारतीय असंतोषाचे, बी भारतीय संविधानाचे, सी भारतीय विज्ञानाचे, डी भारतीय अर्थशास्त्राचे. या प्रश्न उत्तर से बी भारतीय संविधानाचे. प्रश्न नववा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कोणत्या समितीना अध्यक्ष होतात? ए संविधान समिती, बी मसुदा समिती, सी मंडळ समिती, डी यापैकी नाही. या प्रश्न उत्तर से बी मसुदा समिती. प्रश्न दहावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासना आजोबांना नाव काय होतं? ए रामजी, बी भीमराव, सी मालोजी, डी लखुजी. तर या प्रश्न उत्तर से सी मालोजी. प्रश्न अकरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंत्रिमंडळमा कोणता मंत्री होतात? ए कायदेमंत्री, बी गृहमंत्री, सी रक्षामंत्री, डी रेल्वे मंत्री. या प्रश्न उत्तर से ए कायदेमंत्री. प्रश्न बारावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारतना कितवा कायदा मंत्री होतात? ए दुसऱ्या, बी तिसरा, सी चौथा, डी पहिला. या प्रश्न उत्तर से डी पहिला. प्रश्न तेरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणता प्रांतमयीन संविधान सभावर निवडी म्हणतात? ए पश्चिम बंगाल, बी मद्रास प्रांत, सी मुंबई प्रांत, डी यापैकी नाही. या प्रश्न उत्तर से ए पश्चिम बंगाल. प्रश्न पंधरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासले कितला बायका होतात? ए दोन, बी चार, सी एक, डी तीन. या प्रश्न उत्तर से ए दोन. प्रश्न सोळावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासना बायकून नाव काय होतं? ए लक्ष्मीबाई, बी लताबाई, सी रमाबाई, डी आशाबाई.
या प्रश्न उत्तर से सी रमाबाई. प्रश्न सतरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासना आंडोनं नाव काय होतं? ए प्रकाश, बी यशवंत, सी प्रभाकर, डी गुणवंत. या प्रश्न उत्तर से बी यशवंत. प्रश्न अठरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासले मरणोत्तर कोणता पुरस्कार दिदा होता? ए पद्मश्री, बी पद्मभूषण, सी पद्मविभूषण, डी भारतरत्न. या प्रश्न उत्तर से डी भारतरत्न. प्रश्न एकोणीसावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासले भारतरत्न पुरस्कार कवय दिदा होता? ए एकोणीसशे पंच्याण्णव, बी एकोणीसशे साठ, सी एकोणीसशे पंच्याहत्तर, डी एकोणीसशे नव्वद. या प्रश्न उत्तर से डी एकोणीसशे नव्वद. प्रश्न विसावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासना मृत्यू कुठे वयना होता? ए दिल्ली, बी मुंबई, सी नागपूर, डी पुणे. या प्रश्न उत्तर से ए दिल्ली. तर दोस्तस्वन, आपला खानदेशमा असा एक पहिलंच चॅनल शे ज्यावर आपले जनरल नॉलेजना प्रश्न विचारण्यात येतील. तर चॅनलले सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर शाळामा वशात तर तुम्हाला मित्रसले सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला पोऱ्या पोरे जर शाळामा जात असतील तर त्यासले हा व्हिडिओ नक्की दखाडा. चॅनलले सबस्क्राईब करा. आपण आता रोजच भेटणार शेत, जास्तीत जास्त आठवडा माईन तीन दाव तरी भेटणार शेत. तर चॅनलले सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.